वेगवेगळ्या फुलांनी कुंड्या अशा बहरून गेल्या ना की खूप छान वाटतं. असं वाटतं, मनात सहजच विचार येतो, असं वाटतं ही फुलं म्हणजे त्या झाडांचा स्वभाव असेल का? असेल ना, पहा ना, कारण की माणसांचाही स्वभाव असाच असतो. झाडांसारखं माणसांचेही वेगवेगळे अवयव आहेत, पण स्वभाव हा प्रत्येकाचा वेगवेगळा आणि त्या स्वभावातूनच त्या माणसाची पर्सनॅलिटी दिसत असते. काही माणसं अबोलीच्या फुलांसारखी असतात, व्यक्तच होत नाही. उगाच का फुलाला अबोली नाव पडलं असेल? ती अबोलीची फुलं दिसतात सुंदर, पण कुठल्या तरी एका कोपऱ्यात बसून फुलल्यासारखी दिसतात. आता हेच घ्या ना, काही माणसं असतात ती या सदाफुलीच्या फुलांसारखी सदाबहार. यांना कोणताही ऋतू असू दे, ऊन वारा पाऊस, हे सतत फुलतात, सतत आनंदी असतात. तशीच काही माणसं ह्या सदाफुलीच्या फुलांसारखी असतात, सदाबहार, हसतमुख. त्यांना हसण्यासाठी काही निमित्त लागत नाही. आपल्यालाच प्रश्न पडतो, अरे हे सदा नेहमी कसे हसू शकतात, यांना काही सिरियसनेसपणा कळतच नाही का? पण नाही, हा आपलाच प्रॉब्लेम आहे. त्यांना सगळं कळतं, जीवन जगण्याचा खरा आनंद त्या लोकांना कळतं. म्हणून आपण सुद्धा या सदाफुलीच्या फुलांसारखं सदा बहरत राहावं.